श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव BEDKIHAL दोन हजार पंचवीस. कर्तव्य फाउंडेशन BEDKIHAL. रंगोलीचे खास आकर्षण छावा प्रदर्शन. स्थानिक BEDKIHAL व शमणेवाडी येथील रंगोली स्पर्धकांसाठी रंगोली स्पर्धा. प्रथम बक्षीस तीन हजार एक, श्री किशोर काशीनाथ इनामदार. द्वितीय बक्षीस दोन हजार एक, श्री अब्दुल वहाब जुनेदी पटेल. तृतीय बक्षीस एक हजार पाचशे एक, श्री संजय विष्णू पाटील. स्वर्गीय श्री अशोक नारे यांच्या स्मरणार्थ श्री सुनील अशोक नारे, अध्यक्ष, दसरा कमिटी, BEDKIHAL यांच्याकडून सर्व स्पर्धकांना ट्रॉफी व सर्टिफिकेट. सूचना: स्पर्धकांनी सहभाग नोंदवायचा असल्यास दिनांक तीस शून्य नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आपली नावे नोंदवून शंभर रुपये प्रवेश शुल्क भरून नावे द्यावी. नोंदणी फी शंभर. गुरुवार दि दोन दहा दोन हजार पंचवीस ते चार दहा दोन हजार पंचवीस. प्रत्येक दिवस पाच ते रात्री दहा पर्यंत रंगोलीचे प्रदर्शन खुले राहील. ठिकाण कुसुमावती मिरजी कला व वाणिज्य महाविद्यालय, BEDKIHAL, शमनेवाडी. प्रत्येकाला प्रमाणपत्र देण्यात येईल. विशेष आकर्षणासाठी काही नोंदणीकृत आयोजकांकडून बक्षिसे असतील. स्पर्धकांनी भाग घ्यावा व स्पर्धा यशस्वी करावी.